दिशाच्या मृत्यू प्रकरणाचा मालवणी पोलिसांनी दिलेला क्लोजर रिपोर्ट हा मागे घेतलेला होता. राज्य सरकार बदलल्यानंतर हा रिपोर्ट मागे घेण्यात आलाय. दिशा मृत्यू प्रकरणी डिसेंबर 2023 मध्ये SIT कडून चौकशी केली जाते. मात्र अद्यापही SITचा अहवाल सुद्धा प्रलंबितच दिसतोय. दिशानं आत्महत्या केल्याचा क्लोजर रिपोर्टमध्ये उल्लेख होता आणि हा रिपोर्ट मागे घेण्यात आला असल्याचं कळतंय. या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाडे यांच्याकडून. सचिन, आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून दिशा सालियानच्या मृत्यू संदर्भात नवनवे खुलासे होत आहेत आणि त्यामध्ये तो क्लोजर रिपोर्ट मागे घेतला असल्याचं सांगितलं जात आहे. नेमकं त्या रिपोर्टमध्ये काय होतं आणि का तो रिपोर्ट मागे घेतला या संदर्भात सविस्तर सांगाल.
आपण बघितलं की दिशा सालियन प्रकरणी मालवणी पोलिसांनी दाखल केलेल्या पहिल्या क्लोजर रिपोर्ट संदर्भातली माहिती समोर आली होती आणि त्यामध्ये पोलिसांनी स्पष्ट केलं होतं की दिशा सालियनने आत्महत्या करूनच तिचा मृत्यू झाला होता. एवढंच नव्हे तर वडिलांचं एक विवाहबाह्य संबंध असल्यामुळे त्यांना सतत पैसे द्यावे लागत होते आणि त्यामुळे कंटाळून दिशाने आत्महत्या केल्याचा या रिपोर्टमध्ये दावा होता. मात्र हा रिपोर्ट समोर आल्यानंतर तात्काळ आता मुंबई पोलिसांचं स्पष्टीकरण आलेलं आहे आणि पोलिसांनी स्पष्ट केलेलं आहे की हा रिपोर्ट मागे घेण्यात आलेला आहे. राज्यामध्ये सत्तापालट झाल्यानंतर हा रिपोर्ट मागे घेण्यात आला आणि त्यानंतर डिसेंबर 2023 मध्ये राज्य सरकारच्या आदेशावरती एक नव्याने SIT स्थापन करण्यात आली. मात्र या SITचा रिपोर्ट अद्यापही प्रलंबित आहे, त्यामुळे तपास अजूनही सुरू असल्याचा दावा इथे मुंबई पोलिसांकडून करण्यात येतोय.
निश्चितच धन्यवाद सचिन दिलेल्या सर्व अपडेट्ससाठी. एकंदरीत आपण जर बघितलं तर दिशा सालियाननं आत्महत्या केल्याचा हा क्लोजर रिपोर्ट होता, जो क्लोजर रिपोर्ट मागे घेण्यात आला. मात्र एकंदरीत आता जर आपण बघितलं तर तिच्या मृत्यू संदर्भात अनेक नवनवीन खुलासे होताना दिसत आहेत. तर ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण मालवण पोलिसांच्या क्लोजर रिपोर्टमध्ये नेमकं काय होतं ते सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दिशा सालियानची तणावातून आत्महत्या झाली असल्याचं त्यामध्ये लिहिलेलं होतं. दिशानं आत्महत्याच केली असल्याचं सांगण्यात आलेलं होतं. आर्थिक बाबींमुळे दिशा अडचणीत होती असं देखील सांगितलंय. शिवाय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वडिलांचं अफेअर आणि सतत पैशांची मागणी, त्यामुळे दिशा तणावात होती. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वडिलांचं अफेअर आणि त्यांना द्याव्या लागणाऱ्या पैशांबद्दल दिशानं मित्रांना सुद्धा सांगितलं होतं आणि त्यामुळे खरं तर ही माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. दिशाचा प्रियकर, मित्रमैत्रिणी आणि आई वडिलांचा जबाब मालवणी पोलिसांनी नोंदवला होता आणि या जबाबांच्या माध्यमातून ही मोठी माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. त्यामुळे दिशानं आत्महत्याच केलेली आहे अशा प्रकारचा हा जो क्लोजर रिपोर्ट होता तो तेव्हा मागे घेण्यात आला असल्याचं कळतंय.
आणि आता बातमी अतिशय धक्कादायक आहे, संतापजनकही आहे, कारण पुण्यातल्या तरुणीची थेट बंगळुरूमध्ये हत्या करण्यात आलेली आहे. ही धक्कादायक घटना आता समोर येते आहे. IT कंपनीमध्ये काम करणाऱ्या पतीने पत्नीची निर्घृण हत्या केली आहे आणि या हत्येनंतर आरोपीने पत्नीचा मृतदेह एका सुटकेसमध्ये भरला. गौरी खेडेकर असं हत्या झालेल्या तरुणीचं नाव आहे. हत्येनंतर आरोपी राहत्या घरातून फरार झालाय. बंगळुरू सोडल्यानंतर त्यानं घर मालक आणि सासरच्यांना फोन केला आणि पत्नीला मारल्याची माहिती सुद्धा स्वतःच दिलेली आहे. हॅलो, मी गौरीचा मर्डर केलेला आहे असं त्यानं स्वतःच यावेळेस बजावून सांगितलं असल्याचं बघायला मिळतंय. त्यानं स्वतःच्या आई-वडिलांसोबत त्याच्या सासू सासऱ्यांना देखील फोन करून ही संपूर्ण माहिती दिली आहे. अशीच काहीशी घटना महाराष्ट्रात सुद्धा घडली. संशयाचं भूत किती घातक आहे बघा, कारण संशयाचं भूत डोक्यात शिरल्यानं एका पतीनं आपल्या पत्नीचा थेट जीव घेतला. ही धक्कादायक घटना सांगलीमध्ये घडली आहे. मंगेश आणि त्याची पत्नी प्राजक्तामध्ये वाद झाला असल्याचं बघायला मिळालं. दारूच्या नशेत असलेल्या मंगेशने ओढणीने गळा आवळला आणि बायकोची थेट हत्या केली असल्याचं बघायला मिळतंय. यामध्ये जर आपण बघितलं तर त्यानंतर तिचे हातपाय त्यानं तोडलेले आहेत. मृतदेह इलेक्ट्रिक पंपाच्या बॉक्समध्ये कोंबलाय. हत्येनंतर पती मंगेश स्वतःहून पोलीस ठाण्यामध्ये हजर सुद्धा झाला असल्याचं बघायला मिळतंय. सांगलीनंतर थेट जळगावमध्ये जाऊयात. अशीच काहीशी घटना आहे. चारित्र्याच्या संशयातून पतीने पत्नीची निर्घृण हत्या केली. बघा, आधी संशयाचं भूत, पुन्हा चारित्र्याचा संशय. जळगावच्या धरण गावातील हनुमंतखेडे गावामध्ये ही धक्कादायक घटना घडली. मध्यरात्री गाढ झोपेतल्या पत्नीवरती कुऱ्हाडीनं चक्क डोक्यामध्ये वार केलेला आहे. पतीच्या हल्ल्यामध्ये 10 वर्षांची मुलगी सुद्धा गंभीररित्या जखमी झाली असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. याशिवाय जर आपण बघितलं तर जळगाव पोलिसांनी आरोपी पतीला बेड्या सुद्धा ठोकलेल्या आहेत. तर सध्या संपूर्ण देशभरात वाढत असलेली ही क्रूरता आणि पती पत्नीमधील वाद यामागचं नेमकं कारण काय आहे आणि हे सर्व काही रोखण्यासाठी या कारणांचा अभ्यास करणं अतिशय गरजेचं झालेलं आहे. ठोस पावलं उचलणं महत्त्वाचं आहे. यानंतर पुढे राज्यभरातल्या बातम्यांचा आढावा घेऊयात वेगवान स्वरूपात 36 जिल्हे 36 रिपोर्टर्समध्ये. हवामान विभागानं राज्यामध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला. अनेक भागांमध्ये तापमान 40 अंशांवरती गेलं असल्याचंही दिसतंय. वाढत्या उष्णतेमुळे उष्णतेशी संबंधित आजार वाढण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने राज्याला आरोग्य सुविधा अधिक बळकट करण्याचे निर्देश सुद्धा दिलेले आहेत. तिकडे यवतमाळ जिल्ह्यात पारा 40 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचला. गेल्या काही दिवसांपासून उन्हाचा तडाखा वाढलाय. त्यामुळे जिल्हाधिकारी विकास मीना यांनी नागरिकांना आवश्यक ती काळजी घेण्याचं आवाहन सुद्धा केलंय.
राज्यात आपण पाहतोय उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे आणि अनेक भागांमध्ये तापमान 40 अंशांवर गेलं. या पार्श्वभूमीवर सरकारने सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना आरोग्य सुविधा अधिक बळकट करण्याचे निर्देश दिले. तर नागरिकांना आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन सुद्धा यावेळेस केलं. धाराशिवच्या परंडामध्ये भुईकोट किल्ल्याच्या खंदकात गटारीचं मैलमिश्रित पाणी मिसळत आहे, त्यामुळे परिसरामध्ये दुर्गंधी पसरलेली आहे. पुरातत्व विभाग आणि नगर परिषदेने दुर्गंधीयुक्त पाण्याचा तातडीने बंदोबस्त करावा ही मागणी पर्यटक, शिवप्रेमी आणि नागरिकांनी केली आहे. नंदुरबार शहरामध्ये सध्या घाणीचं साम्राज्य आहे. पालिकेने गटारी साफ न केल्यानं गटारीचं पाणी नागरिकांच्या घरात शिरतंय. नागरिकांना मोठा मनस्ताप सध्या सहन करावा लागत असल्याचं बघायला मिळत आहे. यवतमाळमध्ये सिग्नल बंद पडल्यानं वाहतुकीवरती याचा परिणाम झाला असल्याचं बघायला मिळतंय. एकेरी वाहतूक सुरू आहे, त्यात 4 महिने सिग्नल बंद असल्यानं पोलिसांना देखील अधिकची मेहनत घ्यावी लागत असल्याचं बघायला मिळतंय. प्रशासनाने मात्र याकडे दुर्लक्ष केलं असल्याचंही दिसतंय. चिपळूण तालुक्यातील 10 गावातील वाड्यांनी टँकरसाठी अर्ज केलेला आहे. याशिवाय संभाव्य पाणी टंचाईसाठी 20 लाख रुपयांची तरतूद देखील केली आहे. येत्या 15 दिवसांमध्ये आणखी काही गावांमध्ये तीव्र पाणी टंचाई होण्याची शक्यता आहे. कळंबच्या महावितरण कार्यालयासमोर शेतकऱ्याचं आमरण उपोषण सुरू आहे. मंजूर झालेले रोहित्र त्वरित बसवण्यात यावं या मागणीकरता शेतकरी अडून बसलाय. कामासाठी ठेकेदारानं लाच मागितल्याचा आरोप करत याबाबत तातडीने चौकशी करून न्याय द्यावा अशी देखील मागणी त्यांनी केली आहे. भिवंडीमध्ये फ्लॅटचं प्लास्टर कोसळलं, त्यामुळे एका 6 महिन्याच्या बाळाचा मृत्यू झाला. नायगाव परिसरात तळमजल्यावरील फ्लॅटचं प्लास्टर कोसळलेलं आहे. आज पहाटेच्या सुमारास ही घटना घडली आहे. या दुर्घटनेत आई देखील गंभीर जखमी झाली, तिच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आणि आता या क्षणाची एक अतिशय मोठी बातमी आपण आधी बघूयात. ही बातमी म्हणजे दत्तक घेतलेल्या चिमुकलीला निर्दयीपणे संपवलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये दत्तक घेतलेल्या एका चिमुकलीला निर्दयी जोडप्यानं हाल हाल करून संपवलं. सिल्लोडमधल्या या घटनेनं एकच खळबळ उडालेली आहे. अमानुष मारहाणीमुळे चिमुरडीचा मृत्यू झालाय. या प्रकरणी आरोपींना आता अटकही करण्यात आली.
पैर में जलने के निशान हैं, पैर पीछे इन सब जगहों पे जलने के थोड़े निशान हैं। इसके अलावा उनके सर पे भी चोट है, गाल पे चोट है और लिप्स और नाक के पास भी चोट है। वो जो उनके माँ पिताजी हैं उन्होंने इस बच्ची को अडॉप्ट किया था अभी से 6 से 7 महीने पहले। ये अडॉप्ट करने के बाद आगे क्या उन्होंने किया है उसके साथ, उस पर अभी हमारी तपास चालू है। माँ और पिताजी पे थोड़ा संदेह हमें उत्पन्न हुआ है, इसके लिए हमने उन्हें अटक किया है।
धाराशिव स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं चोरीतील 2 आरोपींना अटक केली आहे. आरोपी पारधी पिढी या ठिकाणीचे असल्याची माहिती मिळाली आहे. या दोघांनी देखील 15 दिवसांपूर्वी डिक्सळ पाटीजवळ पती पत्नीला अडवून त्यांचे सोन्याचे दागिने लुटलेले. आरोपीकडून 27,000 रुपये किमतीचा माल जप्त करण्यात आलेला आहे. पिंपरी चिंचवडमधील मुळा नदीपात्रामध्ये पिंपळे निखळमधून वाहणाऱ्या नदीतून हजारो ब्रास वाळू चोरून तस्करी केली जाते. जेसीबी आणि पोकलँड मशीनच्या सहाय्यानं ही तस्करी होत असल्याचं समोर आलं. या प्रकरणी कारवाई करण्यात यावी अशी मागणी पुणे जिल्हा महसूल प्रशासनानं केलेली आहे. पालघरला एक चोरटा थेट 40 ते 50 फूट खोल विहिरीमध्ये पडलाय. मोबाईल चोरी करून तो पळाला होता. त्या दरम्यानच ही घटना घडली आहे. पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने त्याला बाहेर काढून रुग्णालयामध्ये भरती केलेलं आहे. पालघरच्या केळवेमध्ये सराफा दुकानदाराला बंदुकीचा धाक दाखवून लुटण्याचा प्रयत्न झालाय. चोरट्यांनी पळून जाताना दुकानाच्या काचेवर दगड मारले. बंदूक नकली असल्याचा संशय पोलिसांनी या दरम्यान व्यक्त केला असल्याचं देखील बघायला मिळतंय. शिवाय सीसीटीव्हीच्या आधारे 2 आरोपींचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय. उल्हासनगरमध्ये सोसायटीच्या पार्किंगमधून दुचाकी चोरीला गेली आहे. रात्री एका चोरट्यानं ही दुचाकी चोरून नेलेली आहे. चोरीची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे.
बघूयात मोठी बातमी. प्रशांत कोरटकरची पोलीस कोठडीची मुदत आज संपते आणि त्याला त्यासाठी सकाळीच कोर्टामध्ये आणण्यात आलेलं आहे. अनुचित प्रकार टाळण्यासाठी कोर्टाच्या गेटजवळ प्रत्येक नागरिकाची कसून तपासणी सुद्धा होतीये. 3 दिवसांपूर्वी जयदीप शेळके नावाच्या शिवप्रेमीनं प्रशांत कोरटकरवर हल्ल्याचा प्रयत्न केलेला आणि याच जयदीप शेळकेने आज पुन्हा कोर्टात घुसण्याचा प्रयत्न केलाय. पोलिसांनी याला त्यावेळेस ताब्यातही घेतलेलं आहे. या संदर्भात आढावा आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांनी घेतला, पाहूयात.
प्रशांत कोरटकरच्या पोलीस कोठडीची मुदत आज संपत आहे. त्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयात आज प्रशांत कोरटकरला खरं तर आज दुपारी हजर करण्यात येणार होतं, मात्र पोलिसांनी माध्यम प्रतिनिधी आणि कार्यकर्त्यांना चकवा देण्यासाठी आज सकाळी 8 वाजताच प्रशांत कोरटकरला जिल्हा सत्र न्यायालयामध्ये आणून ठेवल्याचा प्रकार उघड झालेला आहे. ही माहिती शिवभक्तांना कळताच अनेक शिवभक्त यांनी कोर्टात घुसण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये जयदीप शेळके नावाचे जे शिवभक्त आहेत, ज्यांनी परवा दिवशी कोरटकरवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता, त्याच जयदीप शेळके यांनी पुन्हा कोर्टात घुसण्याचा प्रयत्न केला. यावेळी इथं उपस्थित असणाऱ्या पोलिसांनी जयदीप शेळके यांना फरफडत कपडे फाटेपर्यंत ओढत त्यांनी पोलीस व्हॅनमध्ये नेऊन बसवलं, त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, Saam TV, Kolhapur.
तर एकंदरीत आपण बघतोय कोर्टाबाहेर आंदोलन करण्यात आलेलं आहे. नेमकी त्या ठिकाणची परिस्थिती काय होती हे सर्व काही आपण जाणून घेतलंय. यानंतर पुढे बातमी कुणाल कामरा संदर्भातली आहे. जर कुणाल कामराला थर्ड डिग्री देताय तर मग गद्दारांना थेट फाशी द्या, हा घणाघात खासदार संजय राऊत यांनी केला. मंत्री शंभूराज देसाई यांनी काल कामराला टायरमध्ये घालून थर्ड डिग्री द्यायला लावू असं विधान केलेलं, त्यावरून आता राऊतांनी आज हल्लाबोल केला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
या कुणाल कामराला आता जी थर्ड डिग्री असती पोलिसांची, त्या थर्ड डिग्रीचा वापर त्या कुणाल कामरा बाबतीत करावा लागेल. तो आता कुठल्या तरी बेळात लपून बसलाय, ते काय सापडलेला नाही. आमच्या शिवसैनिकांनी त्याला उघडा आव्हान, ओपन आव्हान दिलेलं आहे. हे बघा, आता आम्ही मंत्री जरी असलो तरी आम्ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे शिवसैनिक आधी आहे. आम्हाला माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी संयम बाळगायचं सांगितलं ह्या प्रकरणात, म्हणून आम्ही शांत आहे. शिवसैनिक म्हणून जर आम्ही रस्त्यावर आलो तर ह्यो कामरा कुठल्या गल्ली बोळात आणि बेळात जरी लपला असला तरी त्याच्या शेपटाला धरून त्याला फरफटत आणून आपटायची ताकद शिवसैनिकामध्ये आहे.
आता जर कोणी थर्ड डिग्री द्यायच्या गोष्टी करत असतील एखादा मंत्री, याचा अर्थ या महाराष्ट्रात तालिबानी राज्य सुरू आहे. जर तुम्ही कुणाल कामराला त्या पद्धतीनं शिक्षा देणार असाल तालिबानी पद्धतीनं, तर तालिबानी म्हणजे इस्लामी पद्धतीनं गद्दाराची शिक्षा ही या पद्धतीच्या 100 फटके आणि मग फासावर लटकवायचं. मान्य आहे मंत्र्यांना वगैरे तुमच्या? मान्य असेल तर सांगा, प्रस्ताव आणू आपण तसा एखादा, मग सुरुवात करू तुमच्या मंत्र्यांपासून.
आणि यानंतर बातमी महत्वाची आहे. 7 रुपयांचं कॉईन आता चलनात येणार आहे आणि त्या कॉईनवर तुमच्या आवडत्या क्रिकेटरचा फोटो असणार आहे. बरं, हे आम्ही म्हणत नाहीये, तर तसा दावा करणारा एक मेसेज व्हायरल होतोय. त्यामुळे मग आम्ही या दाव्याची पडताळणी केली आणि आमच्या पडताळणीमध्ये काय सत्य समोर आलं पाहूयात.
माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनीनं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे. मात्र आजही धोनीची लोकप्रियता कमी झालेली नाही. सरकारही आता धोनीच्या नावानं 7 रुपयांचं नाणं आणतंय. नाही. 7 रुपयांच्या नाण्याचा फोटो खोटा असून आर्थिक व्यवहारात विभागानं असं नाणं आणण्याबद्दल काहीही सांगितलेलं नाही. त्यामुळे आमच्या पडताळणीत धोनीच्या नावानं 7चं कॉईन येणार हा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.